हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता जस्ट स्कूलमध्ये निघालेले आहे आणि तुम्हाला एकदा बाहेरचं view दाखवते. खूप थंड वातावरण आहे. तर आता जस्ट मी स्कूलमधून आलेले आहे. तर दिशूची गाडी आज परत कॅन्सल होणार होतं, पण मग ऐन टायमाला तिचं झालं तर येईलच थोडा, दिशू पण येईल म्हणून मग मी काही गेली नाही, तर मला पण जावं लागलं असं तिला घ्यायला तिच्या स्कूलला. तर बरं झालं ऐन टायमाला झालं. तर ती येईल आता. मग ते चेंज वगैरे करते, कपडे मशीनला लावायचे मला अजून. आणि बघेल दुसरं काही काम आली वाटतं दिशू. शिव गाडीवाल्याला मी फोन केला, म्हटलं काय येतो का नाही, मग आले मी इतक्यात चालले. दिशू पण आले आत्ता जस्ट. बरं उद्या येणार आहे ना उद्या पण गाडीवाला? तर चला आता आवरते आणि चेंज करते, मशीनला कपडे लावते आणि बोलते नंतर तुमच्याशी. तर मी आता ना मशीनला कपडे लावून घेते. मी आता काय करते, एक दिवस आड मशीनला कपडे लावते आणि माझं मशीन 6 किलोचं आहे, तर एका दिवसात एवढे कपडे नसतात, म्हणून मग मी ना 2 दिवसाचे एकत्र कपडे टाकत असते. तर आता इतकं थंड वातावरण आहे, बापरे, अक्षरशः असं इतकं गार लागतंय ना, तर कामं पण करण्याची इच्छा होत नाही इतकं नाही. आता तर मी इतकं हळू असं थोडं थोडं गॅप गॅपनीमध्ये कामं करते, कारण की ऑलरेडी स्कूलमधून आल्यानंतर मग परत चालूच असतं एक एक गोष्टीचं. मग मी निवांत हळू एक एक कामं करते स्टॉप घेत घेत. तर कधी कधी ठीक आहे, पण जेवढे कामं असतात तिथं करावीच लागतात दिवसभराची आपली, ते काही सुटत नसतात.
आणि मग आता हे कपडे म्हटलं लावून घेते आणि मग बाथरूम फरशी बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या करून घेणार मी. आणि मला अजून संध्याकाळी मग आद्विकचा अभ्यास पण घ्यावा लागतो. त्याच्यानंतर मग स्वयंपाक असतो. परत रात्री दुसऱ्या दिवसाची काय भाजी बनवायची, टिफिन्सला काय द्यायचं आद्विकला, दिशूला हे बनवायचं असतं. तर त्याच्या आधीच तयारी आदल्या दिवशी मला करून ठेवावी लागते. आणि मग ह्या अशी तयारी करून ठेवली ना, दुसऱ्या दिवशी पटकन स्वयंपाक होतो, नाही तर मग खूप उशीर होऊन जातो. मग स्वयंपाक काय करायचं काय नाही त्याच्यातच वेळ जातो. म्हणून मग आदल्या दिवशीची मी तयारी करून ठेवत असते. काय सर्व काय काढून पण ठेवते मी. मग कसं झटपट स्वयंपाक होतो. जवळजवळ मग मला मग नंतर आद्विकला खाऊ घालून निघावं लागतं. आणि आद्विकला रोज मी एक चपाती सकाळी स्कूलला जाण्याच्या आधी खाऊ घालून देते. मग नंतर खाल्लं नाही तरी मग जे हाताने जेवढं खाईल तेवढं तो खात असतो. तर त्याच्यामुळे मग हे माझं रोजचं सकाळचं पण आहे असं. त्याला खाऊ घातल्याशिवाय मी तर निघतच नाही. तर मी आता पटकन इथं झाडझूड करून फरशी पुसून घेणार आहे. आणि इतकं थंड 4-5 दिवस खूप थंडी सांगितलेली आहे. तर 4-5 दिवस खरंच खूप असं वाटतं ना, तर सकाळी पण इतकी झोप लागते, असं वाटतं उठूच नाही इतक्या थंडीमध्ये. पण मग परत उठलं नाही तर मग कामं राहून जातात. मग सर्व काही गोष्टी आपल्या वेळेनुसार जर वेळ ठरलेली असते प्रत्येक गोष्टीला, मग माझं तर खूप बरोबर 5पासून ठरलेलं असतं. त्या त्यावेळेस सर्व कामं मी करून निघते स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि मला स्कूलमध्ये पण वेळेतच पोचलेलं आवडतं. जवळजवळ 15 मिनटं, 20 मिनटं, म्हणजे 15 मिनटं तरी मिनिमम आधी स्कूलला जावं. आधी तर मी खूप हे होती, दिशूच होती एकटी, त्याच्यामुळे मग मी वेळेतच स्कूलमध्ये जायची. पण आता तर ठीक आहे, थोडंसं होतं, पण मला हे सुद्धा आवडत नाही, वेळेतच मला जायला आवडतं. तर असतात माझ्या पप्पांच्या सवयी ह्या. माझे पप्पा पण शिक्षक, त्याच्यामुळे मग पप्पां खूप वेळेचं त्यांना खूप पालन करायचे. तसंच मला पण खूप आवडतं. वेळेनुसारच चालायला पाहिजे, तेव्हा लाईफमध्ये काहीतरी आपण सक्सेस होऊ शकतो. जर टंगळमंगळ केलं ना तर त्याच गोष्टी चालतात. तर इथे मी मस्त संत्री खात आहे. तर काल दिशूला घ्यायला गेली होती ना, तिथं मस्त संत्री होत्या. तर मी जास्त काही आणलं नाही, कारण की वातावरण थंड आहे आणि मग बाकीचं नको म्हटलं, खोकला, बाबांना खोकला चालू आहे, बाकी आद्विक पण आजारीच आहे, सर्दी वगैरे. आणि म्हणून मग संत्री तर मीच खाते, तर बाकी कोणी घरात खात नाही, म्हणून मी जास्त काही आणलं नाही. तर आता मस्त मी तर संत्री एन्जॉय करते TV बघता बघता आणि मध्ये मध्ये असं स्टॉप घेत घेत मी कामं करत असते. तर आता मस्त संत्री एन्जॉय करते आणि बोलते.
तर मी चहा ठेवला आहे आता, ब्लॅक टी मस्त केला आहे. आता ब्लॅक टी घेतो मस्त आणि कपडे मशीनचे तोपर्यंत होतील, मग कपडे पण टाकून घेणार मी. आणि इकडे आमचा आधी कुठला. तर कांदे आणि बटाटे घेतले. तर कांदे ऑलरेडी आणले होते, पण मग अजून थोडेसे घेऊन टाकले, 1.5 किलो.
ओले कांदे असतात तर तेव्हा वजन कमी, खूप कमी बसतात कांदे. बटाटे घेऊन टाकले. कांदे बटाटे मी आणले तर ठेवून दिले, ट्रॉलीमध्ये ठेवून दिलेत. आता मस्त संध्याकाळी आता जेवणामध्ये मस्त वेगळं काहीतरी बनवायचं म्हटलं, तेच तेच खूपच कंटाळा आला आणि काय स्वयंपाकाला बनवायचं ना हेच कधी कधी सुचत नाही. तर मग आज म्हटलं मग साधं सिंपल आणि मस्त छान मराठमोळी असं पिठलं आणि भाकरी इतकंच बनवणार आहे. मस्त टेस्टी लागतं पिठलं भाकरी. तर पटकन आता पिठलं आधी भाकर बनवलं आणि तव्यावरच मी पिठलं बनवून घेणार आहे मस्त गरमागरम लोखंडी तव्यावर खूप छान होतं. तर आता मी बनवायला घेते, आधी दिवाबत्ती करते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करेल आणि तुम्हाला पण दाखवेल मी जेवण काय बनवलं ते. चला मग.
अरे खरंच आहे.
नाही.
अरे खाली थांबले तुमच्या बाळ बघाय. आम्हाला ते तिकडे जायचे ना.
कुठं?
ते का नाही ते काय गाडी खेळायचं होतं जू मध्ये जाऊ. हा, तिथं नाही खेळायचं, गेम होता ना, गेम गेमच्या तिकडे जाऊ. हा, चल ना.
नाही, मला नाही यायचं, मला काम आहे.
नको, चल. पप्पा खरंच खाली आहे. मी बापू काय हा. शिंदे मोठे. मग पेन मला दे ना. मला खायचे काहीतरी.
भाकरी बनवून घेते, आलूच्या भाकरी, आणि नंतर मग तव्यावरच पिठलं करणार आहे.
आदू, ए आदू, आदू, तेवढं गिरून घे ना, एक पेज आहे ना, तेवढं गिरून टाक ना, ते गिरून टाकला ना.
नको.
थोडंसं ते जा ना.
मी गिरवलं.
नाही, थोडं नको, पीठ नको घेऊ, नको आता. जा, तेवढं एक पेज गिरून टाक. का नको करू, गिरून ठेव जा.
मला केलं ना, गिरवलं.
दाखव मला, बघ.
का?
पटकन आण मला.
तुला समजतं का? जरा बोल जाईल इथं बोलायचं, पण बोलायचं. तू बोलती ना, मी नाही.
आदू, माती ना मी बेसिंग मध्ये मग तू तसं नाही कुठं पण. इथं पण. आदू, तेवढं गिरो पटकन, एकच पेज आहे. दिलं ना मी तुला लिहून, गिरून टाका आता. पटकन गिरो, मला दाखव आणलं. गिरून घे पटकन, मग आपल्याला नंतर काही नाही अभ्यास राहणार. गिरो. मस्त भाकर अशी टम फुगली, पाहू शकता. मी जिरे, मोहरी, लसूण आणि थोडंसं हे एक हिरवी मिरची टाकली आहे. लाल तिखट पण मी टाकणार आहे. आणि आता कांदा मस्त याला लाल होऊ देते. आता थोडं मसाला, लाल तिखट, हळद. तर मस्त याला तव्यावरती शिजू देणार मी.
झणझणीत असं पिठलं मस्त बनवलं आहे. आता हे शिजेल. आणि आपल्या इथं भाकरी पण रेडी आहे बाजरीच्या. जेवायला बसू गरमागरम. पिठलं झालेलं आहे, भाकरी आणि आद्विक दिशूला थोडंसं खायला जेवणासोबत पण घेतलं. तर चला आता खिचडी पण थोडी गरम करून घेतली आणि आता जेवण करू आम्ही.
हा.
काय खाणार आहे?
भाकर न पुरी खिचडी.
हां, नाही, भाकर पिठलं. मस्त छान जेवण झाले. पिठलं भाकर आद्विकनी पण आज पिठलं भाकरच खाल्लं, फक्त दिशूच खात नाही पिठलं भाकर वगैरे. तिने खिचडी खाल्ली, गरम भात केलेला. तर आता मी त्यांना अभ्यासाला बसवलं दोघं पण. आणि इथं पाहू शकता आद्विक पण अभ्यास करतोय आणि मी पण आता प्रश्नपत्रिका वगैरे काढणार आहे. तर काय दाखवते दिशू, दाखव पटकन. तर दिशूने काल मांस बनवलेला, रॅबिटचा मांस इथं पाहू शकता. तर हा मांस काल बनवलेला होता. तर असं होतं. तर तुम्हाला दिशूचा मास्क कसा वाटला नक्की मला सांगाल. आणि चला मग आता हा व्हिडिओ इथंच एंड करतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काळजी घ्या. येतो ना बोबदे.